रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कथासंग्रहातील प्रियंवदा ही एक सुंदर कथा. प्रियवंदेच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. तिच्या अंतःकरणाला बसलेला धक्का इतका अनपेक्षित आणि इतका तीव्र होता की चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडून एखादा भूभाग पार उद्ध्वस्त व्हावा तसं तिच्या मनाचं झालं होतं. गेलं वर्षभर तिनं एक एक क्षण युगासारखा काढला होता. मनातले सारे कड आतल्या आत गिळून परिस्थितीला अगतिकपणानं शरण जाऊन केवळ जगायचं म्हणूनच ती जगत होती. जगण्याची सारी उमेद संपून जाऊन प्रवाहपतितासारखी ती जीवन प्रवाहात पुढं वाहत राहिली होती. ज्या एका विलक्षण श्रद्धेच्या आधारावर जीवनातल्या सर्व प्रतिकूल शक्तींशी ती टक्कर देत आली होती, त्या श्रद्धेचा आधार वर्षापूर्वी एकाएकी डळमळल्यामुळे तिच्या मनाचाही तोल ढासळला होता. छोटा समीर नसता तर कदाचित तिला जगावंसंही वाटलं नसतं, पण समीरसाठी तरी तिला जगणंच भाग होतं. संध्याकाळी कामावरून ती अगदी थकून परतली होती. कुलूप काढण्यापूर्वी शेजारच्या कृष्णाताईंकडून तिनं समीरला घरी आणलं होतं. बिचारा रोज तिच्या वाटेकडे डोळे लावून बसायचा. सकाळी त्याचा निरोप घेऊन कामावर जाताना रोज तिचीही पावलं अडखळायची. पण या साऱ्याला काही इलाज नव्हता. दोघांना जेमतेम जगावं म्हणून तरी तिला हातपाय हलवण्यावाचून गत्यंतरच नव्हतं. घरी परतल्यानंतर थकव्यामुळे आणि मानसिक निरुत्साहामुळे तिला नुसतं पडून राहावंसं वाटत होतं. तरीसुद्धा समीरच्या हट्टासाठी ती त्याला घेऊन दादरच्या चौपाटीवर फिरायला गेली होती. आजूबाजूला जमलेल्या स्त्री पुरुषांचे रंगबिरंगी पोशाख आणि बहुरंगी वार्तालाप, भेळवाला, पाणीपुरीवाला, नारळवाला यांच्या उंच स्वरातल्या ललकाऱ्या, या गजबजलेल्या वातावरणात जाऊनही तिच्या मनातला एकटेपणा कमी न होता उलट वाढलेलाच होता. समीर मात्र खुशीत होता. मध्येच लाटांचा पाठशिवणीचा खेळ पाहण्यात तो रमायचा, तर मध्येच वाळूत किल्ला करण्यात गढून जायचा. तो फार मागं लागला म्हणून तिनं त्याला खाऱ्या शेंगदाण्यांची छोटीशी उबटपुडी घेऊन दिली होती. तेवढ्यावरच तो संतुष्ट होता. एक एक दाणा तोंडात टाकत इवल्याशा डोळ्यांनी टकमक बघत तो आपल्याशीच खुदूखुदू हसत होता. मध्येच तिच्यापाशी येऊन एक दाणा तिच्यापुढे धरत तिला म्हणत होता, आई तू खा ना. पण त्याचं ते निरागस प्रेम पाहून देखील तिचं मन फुलत नव्हतं, खुलत नव्हतं.
उलट तिच्या पापण्यांची कड नकळत आर्द्र होत होती. सभोवतीच्या रंगबिरंगी समुदायात तिला स्वारस्य नव्हतं, कारण तिच्या जीवनातले सारे सुंदर रंग पार विटून गेले होते. समुद्रावरच्या लाटांचं नर्तन पाहून तिच्या हृदयाला आनंदाची भरती येत नव्हती, कारण तिचं मन थंड होतं, उदास, निराश होतं. तशाच थंड नजरेनं तिनं सहज उजवीकडे बघितलं होतं आणि आणि तिचे डोळे एकदम विस्फारले गेले होते. स्वतःच्या नजरेवर तिचा क्षणभर विश्वासच बसला नव्हता. भेळवाल्याच्या गाडीसमोर उभं राहिलेलं ते जोडपं इतर अनेक नवपरिणीत जोडप्यांसारखंच होतं. अशी कित्येक जोडपी प्रियंवदा रोज तिथं पाहत होती. त्यांच्यातला लाजराबुजरा पण धुंद प्रणय पाहून आत्ताशा तिला कौतुक किंवा मत्सर काहीच वाटत नसे. त्या जोडप्यातल्या पुरुषानं टेरिलीनचा ऐटबाज सूट घातलेला होता, तर त्याच्या पत्नीच्या अंगावर भारीपैकी सिल्कची जरीकाठी केशरी रंगाची साडीचोळी होती. तिच्या हातातल्या सोन्याच्या बिलवरांच्यामध्ये भरलेला हिरवा चुडा ठळकपणाने नजरेत भरत होता आणि पदरावरून खाली सोडलेलं नवं कोरं लांब मंगळसूत्र केशरी साडीवर एकदम उठून दिसत होतं. प्रियवंदेकडे त्या दोघांचंही लक्ष नव्हतं, कारण प्रियंवदेच्या बाजूला फारसा प्रकाशच नव्हता. पण त्या दोघांच्या तोंडावर भेळवाल्याच्या गाडीवरच्या गॅसबत्तीचा झगझगीत प्रकाश पडलेला असल्याने त्यांचे चेहरे तिला अगदी स्पष्ट दिसत होते. त्या दोघांना तशा स्थितीत पाहताना प्रथम तिला स्वतःच्या नजरेवर विश्वास बसला नव्हता, पण नंतर मात्र तिचं सर्वांग थरथरू लागलं होतं. क्षणार्धात मनात संतापाचं काहूर उठलं होतं. हृदयात वेदनेची प्रचंड लाट उसळली होती. पण त्याचवेळी आणखी एक गोष्ट घडली होती. गेलं वर्षभर तिनं जे एक विचित्र मानसिक ओझं सहन केलं होतं, त्या ओझ्याचं दडपण मात्र अकस्मात उचललं गेलं होतं. असत्याच्या भसव्या काळ्या रंगानं इतके दिवस तिचं जीवन माखून टाकलं होतं, पण त्या क्षणी तिला प्रखर सत्याचा खरा रंग, खरं रूप एकाएकी दिसून आलं होतं. एकदा तिला वाटलं त्या दोघांच्या समोर जाऊन उभं राहावं आणि त्यांना ह्या प्रकाराचा उघड जाब विचारावा की, तुम्ही दोघांनी लग्न केलंत? तुम्ही एवढे निर्लज्ज आणि निर्ढावलेले असाल याची मला कल्पनाही नव्हती. मी इथं रोज क्षणाक्षणाला मरते आहे, कणाकणानं आतल्या आत झुरते आहे आणि तुम्ही लग्न करून नवे कोरे कपडे, दागिने घालून नटून सजून मिरवता आहात. माझ्यावर अन्याय करूनही तुम्ही सुखाच्या आणि वैभवाच्या राशीत लोळत आहात आणि मी अन माझा निष्पाप समीर मात्र दारिद्र्यात, हालअपेष्टात, निराधार अवस्थेत काळ कंठतो आहोत. याची काही खंत आणि कसलाच खेद तुमच्या दगडी अंतःकरणाला होत नाही का?
पण प्रियंवदा न उठता तशीच बसून राहिली. ओठावरचे सारे संतापाचे शब्द प्रयत्नानं ओठाआडच ठेवून सारं असह्य झाल्याप्रमाणे तिनं डोळे मिटून घेतले. तिनं डोळे उघडले तोवर दोघंही कुठंतरी लांब दृष्टीआड झाली होती. अंधाराची धूसर छाया सगळ्या वस्तुमात्रावर पसरू लागली होती. समुद्रसुद्धा अंधाराच्या पोटात अदृश्य होऊन त्याची मंद गंभीर गर्जना तेवढी कानांना जाणवत होती. विजेचा धक्का बसून बधीर झालेल्या माणसासारखी प्रियंवदा शून्य नजरेनं समोर पाहत बसली होती. समीरनं पाठीमागून तिच्या गळ्यात हात टाकले आणि "आई, घरी चल ना," असं तो तिला म्हणाला तेव्हा ती भानावर आली. समीरला घेऊन हळूहळू ती रस्त्यावर आली आणि अधिकच थकलेल्या पावलांनी घराकडे परतली. आता रात्र झाली होती. दूध भात जेवून समीर केव्हाच शांत झोपी गेला होता. प्रियंवदेला मात्र भुकेचं भान नव्हतं आणि झोपेचं तर नावही नव्हतं. उसळत्या ज्वाला विझूनही बराच वेळ झाला तरी आग धुमसत राहावी तसं तिचं मन अजूनही धुमसत होतं. खोलीतल्या खोलीत ती एकटीच वेड्यासारखी फिरत होती. क्षणात उठत होती, क्षणात बसत होती. काय करावं नि काय नको असं तिला होऊन गेलं होतं. भिंतीवर लावलेल्या अरविंदच्या छायाचित्राकडे तिचे डोळे पुन्हा पुन्हा वळत होते आणि मनात वेदनेची असह्य कळ लहरून जात होती. अरविंद, उत्तरा, श्रीरंग, सुलोचना, वसंतराव, आई, अण्णा, प्रसाद असे अनेक चेहरे छायाचित्रांच्या मालिकेसारखे तिच्या नजरेसमोरून येऊन जात होते. खोलीत भिरभिर फिरून पाय थकले तेव्हा ती पलंगावर समीर शेजारी येऊन पडून राहिली. आपण पूर्वी कशा स्थितीत होतो आणि आज आपली अवस्था काय झाली आहे असा विचार तिच्या मनात तरळून गेला. आई अण्णांची ती लाडकी पियुष, प्रसादच्या बरोबरीनं आपलेही लाड सर्वांनी केले पाहिजेत म्हणून बालिश हट्ट धरणारी ती छोटी पियंदा, सुलूताईंच्या लग्नात तऱ्हेतऱ्हेच्या कपड्यादागिन्यांचा साजशृंगार करून मिरवणारी ती उत्साही पियू आणि मॅट्रिक परीक्षेच्या अभ्यासासाठी पहाटे उठून पुस्तकात डोकं खुपसून बसणारी, आपला नंबर वर आला पाहिजे म्हणून धडपडणारी ती स्कॉलर प्रियंवदा. स्वतःचीच अशी कितीतरी रूपं तिला आठवली. खरंच तो काळ किती सुखाचा होता. दुर्दैवानं ते सुख फार लवकर अन अगदी अवचितपणानं संपून गेलं होतं. फुलांच्या राशीवरून अल्लडपणानं नाचणाऱ्या बागडणाऱ्या प्रियंवदेला तिथून उचलून दुष्ट दैवानं खुपणाऱ्या काटेबनात आणून टाकलं होतं. प्रियंवदेचं मन भूतकाळात रमलं. अभ्यासाची पुस्तकं आणि वह्या अर्धवट मिटल्या, अर्धवट उघड्या अवस्थेत टेबलावर तशाच लोळत पडलेल्या होत्या. एवढंच नव्हे तर रात्री साडेतीन वाजता अभ्यासासाठी लावलेला टेबल लॅम्प आता सकाळचे साडेनऊ झाले तरी तसाच जळत राहिला होता.
प्रियवंदेचं किंवा कुणाचं तिकडे लक्ष गेलेलं नव्हतं. लक्ष जाण्याच्या अवस्थेतच कुणी नव्हतं. अगदी पहाटेपर्यंत प्रिलिम परीक्षेच्या अभ्यासात प्रियंवदा गढून गेली होती. तेव्हा असं काही होईल याची तिला कल्पनाही नव्हती. या अभ्यासासाठी म्हणून तर आई अण्णांच्या बरोबर सिद्धटेकच्या प्रवासाला न जाता ती एकटीच मागं घरी राहिली होती. प्रसाद, आई आणि अण्णा या तिघांनाच तिनं प्रवासाला जायला लावलं होतं. सिद्धटेकला एक नवस फेडायचा म्हणून ते सारे चालले होते. दोन वर्षांपूर्वी प्रसादच्या डोळ्यांना काहीतरी झालं होतं आणि त्याची दृष्टी कायमची जाते की काय अशी भीती निर्माण झालेली होती. त्यावेळी तिच्या आईनं सिद्धटेकच्या गणपतीच्या दर्शनाला जाऊन देवाला सोन्याचे डोळे वाहून यायचा नवस केला होता. पण प्रसाद बरा झाल्यानंतर नवस फेडायला लगेच जाणं मात्र जमलं नव्हतं. आठ दिवसांपूर्वी अण्णांचे एक मित्र फडतरे काका त्यांची स्वतःची गाडी घेऊन मनमाडला जाणार असं कळलं होतं. तेव्हा त्यांच्याच गाडीतून दौंड मार्गानं सिद्धटेकला जायचं आणि येताना मात्र रेल्वेनं परत यायचं असा बेत अचानक ठरला होता. फडतरे काकांनाही सिद्धटेकच्या गणपतीचं दर्शन घ्यावंसं वाटतच होतं, म्हणून त्यांनी या बेताला उत्साहानं संमती दिली. प्रियवंदेची आई, अण्णा, प्रसाद, फडतरे काका आणि फडतरे काकांचा भाचा प्रमोद असे त्यांच्या गाडीतून प्रवासाला निघाले होते. प्रियवंदेलाही खरं म्हणजे त्या सर्वांबरोबर जावंसं वाटत होतं. आईचीही तिनं यावं अशी फार इच्छा होती. चल की गं पियुष, फक्त एक दिवसाचा तर प्रश्न, तेवढ्यात इतका काय तुझा अभ्यास बुडणार आहे? वाटलं तर नंतर जास्त अभ्यास करून आत्ताची भरपाई कर, असं आईनं तीन तीनदा म्हटलं होतं. पण प्रिलिम परीक्षा इतकी हातातोंडाशी आली असताना एक दिवस देखील वाया घालवणं प्रियवंदेच्या जीवावर आलं होतं. तिला फॉर्म सहज मिळाला असता, पण निदान प्रिलिम परीक्षेत पहिला नंबर पटकावून दाखवायचाच, मग बोर्डाच्या परीक्षेच्या वेळी पुढचं पुढं अशा ईर्षेनं तिनं रात्रंदिवस अभ्यास चालविला होता. आईनं चल म्हणून इतका आग्रह केला तरी प्रियंवदा नको म्हणते आहे हे पाहून फडतरे काका मात्र कौतुकानं म्हणाले होते, वहिनी, तिला कशाला उगीच आग्रह करता? तुम्हाला अजून आपली ती चिमुरडी पियुषच वाटते आहे. पण तुमची लेक आता मोठी झाली, तिला तिचा अभ्यास बुडवायचा नसेल तर घरी राहू द्या. अहो, लोकांना आपल्या मुलांना अभ्यास करा म्हणून सांगावं लागतं, पण तरी देखील ती उन्हाळपोरं बेजबाबदारपणानं वडिलांचा पैसा आणि अभ्यासाची वर्षे खुशाल वाया घालवीत असतात. वहिनी, तुमची मुलं समजूतदार आहेत, हुशार आहेत, याचा वास्तविक तुम्हाला अभिमान वाटायला हवा. प्रियंवदा, तू यंदा पहिल्या तिसात नंबर आणून दाखव एस एस सीला, म्हणजे तुला घेऊन आपण सगळे पुन्हा एकदा सिद्धटेकला जाऊन देवाचे दर्शन घेऊन येऊ.
किंवा वाटलं तर दुसरं कुठंतरी पिकनिकसाठी जाऊ आपण. पण सध्या काही दिवस जोरात अभ्यास करायला हवा तुला. अशी सगळी बोलणी ऐकून ती एकटीच घरी राहिली होती. तशी शेजारच्या राधाकाकूंची तिला सोबत होती. जेवायलाही ती त्यांच्याकडे जाणार होती. अवघ्या एका दिवसाचाच तर प्रश्न होता. पण त्या एका दिवसातच होत्याचं नव्हतं झालं होतं. दौंडपासून तीन चार मैल अलीकडे रेल्वे क्रॉसिंगपाशी अपघात झाला होता आणि त्या अपघातात फडतरे काकांचा भाचा सोडून सगळेच्या सगळे मृत्युमुखी पडले होते. प्रियवंदेचं चिमुकलं विश्व एका क्षणात पार कोसळून गेलं होतं. आई-वडिलांच्या मायेचं छत्र एकाएकी दूर झाल्यानं ती उघड्यावर पडली होती. एकुलता एक पाठीराखा भाऊ होता, तोही आता नसल्यानं माहेरच संपून गेलं होतं. नाही म्हणायला लग्न होऊन सासरी गेलेली तिची मोठी बहीण सुलोचना हिचाच काय तो आधार मागं उरला होता. एकसारखं तिच्या मनात येत होतं की आपणही त्या सर्वांबरोबर का प्रवासाला गेलो नाही? आई इतका आग्रह करीत होती तरी एकटीनं मागं राहून अभ्यास करायचा वेडा हट्ट आपण कशासाठी धरला? हा अखेरचा प्रवास तरी निदान सर्वांनी बरोबर केला असता. मरायचंच होतं तर सगळे बरोबर तरी मेलो असतो. पण आता एकटीनं जगायचं या गोष्टीचं दुःख मरणाहूनही भयंकर आहे. आपलं आता कसं होणार? ज्यासाठी आपण इतका अभ्यास केला ती परीक्षाही शेवटी हातची जाणारच. दुःखावेगानं तिला हुंदक्यावर हुंदके येत होते. तिची वह्या पुस्तकं केविलवाण्या अवस्थेत इतस्ता विखरून अस्ताव्यस्त पडून राहिली होती. अभ्यासासाठी लावलेला टेबल लॅम्प अजूनही जळतच होता. एखाद्याला अर्ध्या जेवणावरून उठून जावं लागलं तर त्याचं पान जसं दिसेल तसं सगळं दिसत होतं. पण सगळंच मुळी अर्धवट राहून गेलं होतं. आता कशातच काही अर्थ उरलेला नव्हता. प्रियवंदेला अधिकच रडू कोसळलं. पियू, प्रियवंदा, ऐक, रडू नकोस. कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवीत म्हटलं. ती हाक ओळखीची वाटली तरी तो आवाज तिला अनोळखी वाटला. गुडघ्यात खुपसलेली मान वर करून तिनं पाहिलं तर सुलोचनाच तिच्याजवळ येऊन बसलेली होती. सुलोचनेच्या गालावरून आसवांच्या सरी ओघळत होत्या. दुःखावेगानं गळा भरून आल्यानं तिचा आवाज प्रियवंदेला ओळखता आला नव्हता. सुलूताईच्या गळ्यात हात टाकून प्रियवंदा स्फुंदत म्हणाली, ताई, काय झालं गं हे? आई, अण्णा, प्रसाद तिघंही गेले, मग देवानं मला कशाला वाचवलं? या परीक्षेमुळे मी इथं एकटी राहिले. काही अडलं होतं का माझं या परीक्षेवाचून? नाहीतरी आता फॉर्म मिळाला तरी मी कसली परीक्षेला बसते? आणि आता पास व्हायचं तरी कुणासाठी? त्या सर्वांबरोबर मीही मरून गेले असते तर बरं झालं असतं. छे छे, असं बोलायचं नाही हं पिऊ. सगळे गेले तरी अजून मी आहे ना तुला. तुला मी आणि मला तू. आपणच आता एकमेकींना आधार द्यायचा.
पण ताई, मी इथं एकटी कशी राहू? मला फार भीती वाटते गं. अगं, तुला इथं एकटीला राहायला सांगेन का मी? माझ्याबरोबर तुला मुंबईला नेणार आहे. तू माझ्या घरी राहायचंस यापुढे. पण पण असे किती दिवस मी राहणार? त्याची काळजी आत्तापासून कशाला करतेस? तू मुंबईला चल, माझ्यापाशी राहा. यंदा तर तुझी परीक्षा बुडालीच, पण पुढच्या वर्षी घरी अभ्यास करून तुला एस एस सीला बसता येईल. मग पुढं मार्ग काय शोधायचा ते नंतर बघू. काही झालं तरी सध्या मी तुला एकटी राहू देणार नाही एवढं खरं. प्रियवंदेला काही उत्तर देता आलं नाही. काय बोलावं तेच तिला समजत नव्हतं. पुण्याचं बिऱ्हाड मोडून मुंबईला येईपर्यंत दुःखातिरेकानं प्रियवंदेला सर्व गोष्टींचा नीटसा विचारच करता आला नव्हता. पुढची वाट मध्येच दिसेनाशी झाल्यावर वाहनाची गती कुंठित व्हावी तशी या विचित्र अपघातानं तिची मती कुंठित झाली होती. पण मुंबईला जाऊन सुलोचनाच्या घरी पाऊल ठेवताच प्रियवंदेला आपल्या परिस्थितीची पहिली जाणीव झाली. सुलोचनेचे पती वसंतराव जरी तिचे सख्खे मेव्हणे होते तरी तिची त्यांच्याशी धड ओळखदेखील नव्हती. त्यांच्याबरोबर ओळीनं चार वाक्य बोलण्याचा प्रसंगच तिला कधी पडला नव्हता. सुलूताईच्या लग्नात वसंतरावांनी अण्णांना पैशासाठी बरंच नडवलं होतं. अण्णांनी स्वतःच्या जावयासाठी करता येईल तेवढं जीवापाड केलं होतं. पण वसंतरावांनी कुठल्याच गोष्टीत समाधान दाखवलं नव्हतं. म्हणून अण्णांचा वसंतरावांवर जरा रागच होता. नंतर लग्नाला सात आठ वर्षं होऊन गेली तरी वसंतरावांचा हा काळूपणाचा स्वभाव तसाच राहिला होता. नवऱ्याला चार समजुतीच्या गोष्टी सांगण्याऐवजी सुलोचनादेखील त्यांना पुढं करून माहेरच्या घरातून जेवढं नेता येईल तेवढं नेतच राहिली होती. त्यामुळे तिच्याविषयीही आई अण्णांच्या मनात एक प्रकारची अढी राहिलेली होती. केवळ आत्ताचा हा प्रसंग फारच विलक्षण होता आणि प्रियवंदेला एकटीला टाकून जाणं सुलोचनेला सर्वच दृष्टीनं अशक्य होतं. म्हणूनच सुलोचनेनं तिच्या स्वतःच्या घरी तिला आणलं होतं. त्या प्रसंगाच्या धक्क्यानं सुलोचनेच्या नेहमीच्या स्वभावावर एक प्रकारचं दडपणच आणलं होतं आणि दडपणामुळे सुलोचनेनं धाकट्या बहिणीची जबाबदारी पत्करली होती. पण आपल्या सुलूताईचा स्वभाव मूळचा एवढा दिलदार नाही आणि वसंतरावांना तर आपलं चक्क ओझंच वाटेल. ही गोष्ट मुंबईला सुलोचनेच्या घरी पाऊल ठेवताच प्रियवंदेला जाणवली आणि तिला एकदम फार संकोचल्यासारखं झालं. अपघाताची वार्ता कळताच सुलोचनेबरोबरच वसंतरावही पुण्याला आले होते. जनरीत म्हणून एक दिवस समाचाराला राहिलेही होते.
पण त्या एका दिवसात त्यांच्या कानावर सगळी परिस्थिती घातली गेलेली होती. अण्णांनी मागे काहीच पैसा ठेवलेला नाही. त्यामुळे प्रियवंदेला कसल्याच तऱ्हेचा आधार नाही हे त्यांना ठाऊक होतं. शिवाय आपण प्रियवंदेला बरोबर घेऊन येतो आहोत हे सुलोचनेनं त्यांना पत्रातून आधी कळवलेलंच होतं. तरी देखील प्रियवंदेला घरी आलेली पाहून त्यांनी चेहऱ्यावर आश्चर्य दाखवलं होतं आणि नंतर ते तिच्याशी अगदी विचित्र तुटकपणानं वागले होते. सामानाची बॅग घेऊन प्रियवंदा आतल्या खोलीत जाताच त्यांनी बायकोला विचारलं होतं, ही बॅग आपल्याकडे किती दिवस राहायची आणि यंदा एस एस सीला नाही ना बसणार ती? अहो, यावर्षी कसा अभ्यास होणार तिचा? अभ्यास सुचायला तर हवा ना. शिवाय पुण्याला तिला एकटीला कुठं ठेवायचं? जरा तरी विचार करून बोला. मी काय म्हणून विचार करू? तिची जबाबदारी पत्करायचा मी काय मक्ता घेतलाय? काय आमचं नशीब आहे पहा. बाकी घरोघरी जावयांना सासूरवाडीकडून सतत काहीतरी लाभ्यांश मिळत असतो, पण आमच्या सासरेबुवांनी मात्र आमच्यासाठी ही नसती जड जोखीम ठेवली आहे. तुझ्याशी लग्न करून छान फायदा झालाय माझा. वसंतरावांचे ते शब्द प्रियवंदेनं आपल्या खोलीतून ऐकले आणि तिला वाटलं, सीतेला धरणीमातेनं जसं पोटात घेतलं तसं आपल्यालाही या क्षणी घ्यावं, म्हणजे मग असं खायला काळ आणि भुईला भार होऊन जगायची नामुष्कीची वेळ आपल्यावर येणार नाही. पण दुसऱ्या क्षणी ते दुबळे विचार तिनं मनातून काढून टाकले आणि निश्चयानं आसवं पुसून टाकली. दोन तीन दिवस तसेच जाऊ दिल्यावर एका दुपारी ती सुलोचनेला म्हणाली, ताई, यावर्षी मी आता घरी राहूनच अभ्यास करणार. मग तुझ्या मुलांना सांभाळायला तू जी मुलगी ठेवली आहेस तिची खरंच काय जरुरी आहे? मी सहज घरबसल्या ते काम करू शकेन बघ. सुलोचनेला सांधेदुखीचा त्रास वरचेवर होत असे म्हणून घरकामाला आणि आपल्या दोन लहान मुलांना सांभाळायला एक चौदा पंधरा वर्षाची मुलगी तिनं ठेवलेली होती. सुलोचनेची दोन्ही मुलं किरकिऱ्या स्वभावाची आणि हट्टी होती. सुलोचना त्या मुलीला एक वेळचं जेवण आणि पंधरा रुपये पगार देत असूनही सगळं काम ती मुलगी वेळ मारल्यासारखं करायची. त्यामुळे सुलोचना अगदी कंटाळून गेली होती. तिचं काम प्रियवंदेनं आपणहून मागून घेतलं म्हणून सुलोचनेला फार बरं वाटलं. प्रथम ती प्रियवंदेला सगळं काम करू देत नसे, पण नंतर घरातल्या सगळ्याच कामाची जबाबदारी प्रियवंदेवर पडू लागली. प्रियवंदा सारं निमूटपणानं करत होती. वयानं लहान असूनही परिस्थितीनं तिला शहाणपण शिकवलं होतं. घरी आईच्या मायेच्या पंखाखाली लहानग्या पिल्लासारखी ती वाढली होती. पण आता दुर्दैवानं स्वतःच्या पंखात पुरतं बळ येण्यापूर्वीच अफाट आकाशात मोठी भरारी मारायची वेळ तिच्यावर आली होती.
सुलूताई आपल्यावर जे उपकार करते ते आपण सव्याज फेडतोच असं ती आपल्या मनाला सांगत असे, समजावीत असे. तरीसुद्धा एखाद्या वेळी तिला सारं असह्य होऊन जात असे. सुलोचनेच्या वागण्यात चांगलाच फरक पडला होता. प्रियवंदेला सांभाळण्यात आपण मनाची फार मोठी उदारता दाखवली आहे ही भावना तिच्या वागण्या बोलण्यात पदोपदी व्यक्त होऊ लागली होती. कोवळ्या वयाच्या प्रियवंदेवर सगळ्या घरकामाचा बोजा टाकण्यात आपण कुठेतरी चुकतो आहोत हे तिला मुळी समजतच नव्हतं किंवा समजलं तरी उमजत नव्हतं. सकाळच्या वेळी एखाद्या शेजारणीकडे जाऊन गप्पाटप्पा कराव्या, दुपारी महिला मंडळात जावं आणि काहीतरी वाचत लोळत पडावं, संध्याकाळ झाली की वसंतरावांबरोबर किंवा एखाद्या मैत्रिणीबरोबर फिरायला जावं यात तिचा दिनक्रम संपत असे. महिन्यातून एक दोनदा सिनेमा किंवा नाटक हा कार्यक्रम असायचाच. पहिल्यांदा ती प्रियवंदेलाही बरोबर चल म्हणायची, पण ते चल म्हणणं फक्त वरवरचं आहे हे प्रियवंदेला ओळखता येत असे. ती समजूतदारपणानं म्हणायची, नको ताई, तू एकटीच जा. दोघी गेलो तर मुलांकडे कोण बघणार? इतके दिवस कुसुम होती मुलांना सांभाळायला, तूच तिला कामावरून काढून टाकायला लावलंस. आपण वाटलं तर मुलांना बरोबर नेऊ. मुलं त्रास देतील हे खरंच, पण निदान तुला तरी सिनेमा पाहायला मिळेल. सुलोचना तिला म्हणायची, नको गं ताई, मला सिनेमाची विशेष आवडच नाही. त्या नाचगाण्यांनी हल्ली डोकंच दुखायला होतं माझं. डोकं दुखलं तर रात्री अभ्यास देखील करता यायचा नाही. तू खरंच जा, मुलं माझ्यापाशी सुखरूप राहतील. एवढ्याशा लहान मुलीचे ते समंजसपणाचे उद्गार ऐकून अंतःकरणात कालवाकालव होण्याऐवजी सुलोचना उलट खुश होत असे. जाता जाता ती प्रियवंदेला म्हणत असे, बरं मग राहतेस तू घरी? खरंच जाऊ ना मी? बाकी घरी राहिलीस तर मुलांकडे लक्ष देता देता दुसरीकडे तुझा अभ्यास तरी होईल. रात्री आल्यावर मी दोन चार थालीपीठं लावीन, म्हणजे मग आणखी काही करायला नको. खरं म्हणजे रात्री घरी यायला उशीरच होणार आहे मला. पण एक दिवस जरा उशिराच जेवू, त्यात काय एवढं? आरशात डोकावून आपला थाटमाट मनाजोगा झाला आहे ना हे बघत ती घराबाहेर पडे. आपली मुलं किती गुणी होती हे तिला माहीत का नव्हतं? त्यांना सांभाळून प्रियवंदेला अभ्यास करणं जमणार नाही हे तिला स्पष्ट दिसत होतं, पण समजूनही न समजल्याचा ती आव आणीत होती. तसंच रात्रीच्या उशिराची आणि थालीपीठं करण्याची ती प्रस्तावना प्रियवंदेला केव्हाच ओळखता येत असे. मला उशीर होईल तेव्हा तूच थालीपीठं करून टाक हा त्या शब्दाचा साधा आणि स्वच्छ अर्थ असे.
पण प्रियंवदा एका शब्दानंही त्याबद्दल काही बोलत नसे. सुलोचना सिनेमाला गेली या गोष्टीचा तिला खरोखरच कधी राग येत नसे. सध्याच्या परिस्थितीत नाटक सिनेमाला जायची इच्छा तिच्या मनात उरली नव्हती. पण म्हणून सुलोचनेनं कसली हौसमौज करू नये असं तिला कधीच वाटलं नव्हतं. फक्त सुलोचनेनं या गोष्टीची जरा तरी जाणीव ठेवावी, आपल्या मनस्थितीकडे जरा तरी लक्ष द्यावं, निदान आपल्याशी दोन गोड शब्द बोलावे एवढीच तिची छोटीशी अपेक्षा असे. आपल्या धाकट्या बहिणीला आपण मोलकरणीसारखं वागवतो आणि आपण मालकिणीच्या ऐटीत राहतो हे जोवर सुलोचनेला आपणहून समजत नव्हतं तोवर तसं बोलून दाखवण्यात काही फायदा नाही हे प्रियंवदा जाणून होती. सुलोचना इतकी कशी बदलली या गोष्टीचं मात्र प्रियंवदेला कधीकधी फार नवल वाटे. त्या अपघाताच्या वेळी आपणाला जवळ घेऊन आपली आसवं पुसणारी, आपल्याला धीर देणारी, आधार देऊ करणारी प्रेमळ सुलूताई ती हीच का असा तिला प्रश्न पडे. आपले अश्रूही अजून सुकले नाहीत, पण तोवरच सुलूताईचं मन मात्र आपल्याविषयी इतकं शुष्क कसं होऊन गेलंय हे पाहिलं की तिला फार दुःख होई आणि भयही वाटे. ही अशी तरा पुढंही राहिली तर ताईच्या घरी आपला निभाव फार दिवस लागू शकणार नाही असं तिला वाटत होतं. पण कितीही त्रास झाला तरी आपल्याला इथंच राहायला हवं हेही तिला समजत होतं. शेजारी राहणाऱ्या बायकांना तिची परिस्थिती आणि मनस्थिती कळत होती, त्यामुळे त्यांनाच तिची कणव यायची. सुलोचनेला त्या नावं ठेवायच्या. अर्थात हे सारं सुलोचनेच्या पाठीमागं. तोंडावर अशा गोष्टी कोण कुणाला बोलणार? त्या तशा अडचणीतही प्रियंवदा आपल्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ देत नव्हती. दिवसा वेळ मिळेल तेव्हा आणि रात्री जागरण करून तिचा अभ्यास चालू होता. त्यांच्या घराशेजारी राहणारे नाना मेहेंदळे म्हणून एक गृहस्थ होते. सकाळ संध्याकाळ त्यांचे टायपिंगचे आणि शॉर्टहँडचे क्लासेस चालू असत. पण एवढा व्याप असूनही वेळात वेळ काढून ते प्रियंवदेला अभ्यासात मार्गदर्शन करीत असत. मॅट्रिकला चांगले मार्क पडले तर प्रियंवदेला कुठंतरी नोकरी करता येईल आणि हे पैशाचं बळ आलं की तिची सध्याच्या अवस्थेतून सुटका होईल असं ते तिला सांगत असत. या परिस्थितीच्या पेचातून सुटण्याचा एवढा एकच मार्ग आहे हे प्रियंवदेलाही कळत होतं.